हे दिसतात तर समान, पण ह्यांची नावं काय आहेत आणि ह्यांचा उपयोग काय केला जातो?
हे दोन्ही जांबियांचे प्रकार आहेत.
जांबिया,
जांबिया किंवा जंबिया.
जंबिया.
हा, शस्त्र पकडण्याची पद्धत ही, आणि जर वार करायचा असेल तर छातीच्या दोन बरगड्या, मानेचा भाग आणि डोक्यात हे अशा प्रकारे मारलं जातं.
मारलं जातं.
अतिशय भेदक असे शस्त्र आहे. छोटा आहे पण इफेक्टिव्ह आहे.
इफेक्टिव्ह आहे.
आता हे जर बघाल तर आपला जो बेंगॉल टायगर आहे त्याचे जे जसा दाताचा आकार त्याप्रमाणे या शस्त्राला आकार दिलेला आहे. हे भारतीय जांबिया आणि हा बाहेरच्या देशातला जांबिया. आता तुम्ही जर बघाल तर ह्याला आपल्या जे ह्याला पोलादाची मूठ आहे आणि ह्याची जी मूठ आहे ती विविध हाडांपासून म्हणजे प्राण्यांच्या हाडांपासून किंवा प्राण्यांच्या शिंगांपासून बनवलेली असते. त्यामुळे अतिशय युनिक आणि अतिशय वेगळं अशी ही दोन शस्त्र आहेत.
शस्त्र दिसतात छोटीशी पण खूप अशी घातक.
दिसतात छोटे, घातक आणि दुधारी आहेत.
खरंच दुधारी आहेत, दोन्ही साईडने धार.
दूध दोन्ही साईडला दार.